काढलं आणि राम पटवर्धनांकडे मौजेला आले, कारण तेच सर्वात मोठे निरीक्षक. तर त्यांच्याकडनं काय आपल्याला मिळतंय, इथे राहा म्हणतायत का चालत्या व्हा म्हणतायत, ते तर राम पटवर्धन अगदी ते तुम्ही ती व्यक्ती पाहिली नाही, पण एक अप्रतिमच व्यक्ती होती. अगदी लांडी चड्डी, हातोप्याचा शर्ट आणि सगळी चटई आणि ती ह्याच्या त्यांच्या माळ्यावरती वरती ज्याला आपण टेरेस म्हणतो त्याच्यावरती योगासनं करतात. त्या योगासनं करतानाच्या वेळी माझ्यावर कॉमेंट्स करायचे. ना धड लोक योगासनं ना धड कॉमेंट्स, पण तरी त्यांचा कुठून तरी ते नेहमी डोळा असायचा. आणि अगदी छानपणे त्यांनी ते सांगितलं की हे तुम्ही लिहिलंय बरं आहे, साधारणतः काय आहे प्रॉब्लेम, एखाद्या मुलीचा बरा गळा असावा आणि घरातल्या लोकांनी तिला आग्रह करून त्यांनी माझ्या घरात गाऊन दाखवावं तसं तुमचं लिखाण आहे. आता मी काय बोलणार, मग सुधारण्यासाठी त्यांच्याच पायाशी बसले. 9 वर्ष लागली मला पहिल्या पुस्तकाला. माझं गाणं मी जायची लंडनला जायची, त्यांनी सांगितलेलं सुधारणा करायची, 3 महिन्यांनी परत इकडे एक पाय छापखान्यात टाकून यायची. आप्पा परत सगळंच हुडकून काढायचे, ते काढ हे नाही हे बेकार आहे, आणि अक्षरशः असे चिंध्या करून आणायचे ते की हे हे सगळं गाणं आहे. <laughs> अशा रीतीने ते फार म्हणजे एकीकडनं उत्तेजन, एकीकडनं वाट दाखवणं आणि एकीकडनं तरी ते म्हणायचे की तुमच्यात काहीतरी आहे म्हणून मी टिकलो. फार फार मजा, अगदी वेगळे दिवस होते ते. आणि ते मोठ्या ह्यानी करत होते, साजरेच करत होतो आम्ही. खूप चांगले गृहस्थ. आणि त्यांनीच जेव्हा सांगितलं की आता हे पूर्ण झालेलं आहे, तुम्ही आता स्वयंपूर्ण आहात, आता माझ्याकडे यायची गरज नाही, तुमचे जे काही लिहिलेलं आहे त्याच्यात कुठे बोट शिरवायला जागा नाही. त्यांची वाक्य माझ्या एवढी मनावर भिनलेली आहेत, जशीच्या तशी येतात बाहेर, इतके ते छान बोलायचे.
एकदा त्यांची गंमत सांगते, जराशी बाजूची आहे, पण 8-7 वर्ष झाली, म्हणजे 4-5 पुस्तकं आली होती, तोपर्यंत कोणाला तरी पोटदुखी सुरू झाली होती. त्यांनी एकदा रामभाऊंना भेटले ते, आणि ते म्हणाले की काय हे मीना प्रभू, मीना प्रभू लावले, काय ते काय लेखन असतं काय त्यांचं, काय त्यांची प्रगती झाली आहे का त्यांच्या लेखनात, म्हणून त्यांनी रामभाऊंना विचारलं. कोकणस्थ होते ते, त्यांनी उत्तर दिलं काय, त्या त्यांच्या लेखनाने मीनाताईंची किती प्रगती झाली ती माहीत नाही, पण ते वाचून माझी मात्र प्रगती झाली. एवढा मोठा समीक्षक, एवढा वाचक, स्वतः लेखक असून त्यांना ते आवडलं, त्या अर्थात त्यात काहीतरी असेल. आणि अशा यांनी गोष्टींनी मला पुष्कळ पुढे असं दाटून नेलं. निरनिराळ्या ठिकाणी गेले, जगातली सगळीच मंडळी सगळीकडे गेले असतील अशी नाही. मग अशी स्ट्रोम्बोली आलं होतं, त्याचा एक किस्सा छोटा सांगू. मी गेले, तिथे पोचले स्ट्रॉम्बोलीला, आणि मला काय वाटलं आपण जायचं, तिकीट काढायचं आणि वर चढायचं, तसलं काही नसतं. त्यांना वर्षवर्ष आधी बुकिंग असतं, कारण रोज फक्त 100 माणसं सोडतात त्याच्यावर, आणि ती संध्याकाळी 5 वाजता, 2 बॅचेस, 5, 5:30 अशा 2. आणि मी तिथे जाऊन ठिय्या मारून बसले तरी काही उपयोग झाला नाही. मला हकललं त्यांनी, तुम्हाला अशी मिळणार नाही म्हणून. म्हणून तरी मी 5 वाजेपर्यंत थांबले आणि नेमकं एक कोणीतरी प्रवासी गळला, असा आनंद झाला. तो निघून गेल्याबद्दल मी सेलिब्रेट केलं. आणि मी पटकन लगेचच ती जागा मला पाहिजे म्हणून घेतली आणि मी त्या त्या गटाबरोबर गेले वरती. आणि तो असा सुळक्यासारखा वर जाणारा असा तो स्ट्रॉम्बोली हे ज्वालामुखी. आणि तर आम्ही म्हटलो की म्हणजे इटली आणि सिसिली याच्यामध्ये असलेलं तर छोटा सुळका, एकच डोंगर असा समुद्राच्या तळापासून वरपर्यंत वर पुष्कळ वर गेलेला. आणि आम्ही चढायला लागलो आणि अगदी सरळ असल्यामुळे अवघड होता, फार उंच नव्हता पण फार अवघड होता. मला तर फारच अवघड होतं. आणि बाकीचे सगळे तरुण असे पाठीवर बॅग टाकून ताड ताड उड्या मारत जाणारे, त्या वासरात ही लंगडी गाय लंगडी गाय सुद्धा नाही, मी सारखी मागेच पडायची त्यांच्या. पण तसं कसंही करून आम्ही साधारणतः असे असे चढत होतो. तिसऱ्या एक तृतीयांश उरला डोंगर, तिथपर्यंत गेलो. इकडे उजवीकडे सूर्य तो त्या अस्ताला चाललेला आणि इथून समोर तुम्ही चाललाय. अशा वेळेला एकदम साधारण या सभागृहाच्या 3-4 पट मोठी अशी कढई असावी तसे तिथे एक डोंगरात तिथे तो ज्वालामुखी होता. आणि तिथून खरीचे गोळे, तोफेचे गोळे तसे दणादण बाहेर असं वाटत होतं. तिथून मग सगळ्या दम बिम सगळा गेला, पळत सुटले सगळेजण. मी पण त्यांच्याबरोबर वरती जाऊन त्यांना आम्हाला अशी कड्यावरती अर्धचंद्राकृती बसवलं. आम्ही तिथे बसून ते सगळे इकडे ती कढई, त्याच्या पुढे 3 आणखीन फवारे, जणू काही हेच उडत आहेत, भुईनळे उडतात की नाही तसे तसे एक एक मिनिट 1.5 मिनिट ते उडायचे, परत ते सगळे सगळं खाली पडायचं. अमावास्येची रात्र होती, त्याच्यामुळे सगळं काळं कुट्ट व्हायचं. आणि ते खालती त्या झाडाखाली, त्या उगवलेल्या झाडाखाली, खाली पडलेल्या झाडाखाली असे मोठे एवढे माणिक असावेत ना तसे धगधगीत टाके होते. अशा ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये ते बघणं म्हणजे ती मोहिनी पडली होती तुमच्यावर. जो बघणारा माणूस होता तो हलायचा प्रश्न नव्हता. वाटाडे प्रयत्न करत होते, चला वाईट वाट आहे. गंमत अशी होती, आम्ही ज्या कड्यावरती बसलो होतो त्या कड्याच्या खालनच लावा जात होता आणि म्हणून खाली बुडाखाली आग अगदी, आणि डोक्यावरती बर्फ, 1.75 टेम्परेचर, तुमच्या शरीरात दुहेरी प्रवाह चालू, फार विचित्र वाटत होतं. अशा मग नंतर तिथून निघालो वगैरे. अतिशय म्हणजे पुन्हा जर कोणी विचारलं मला की तुला आत्ता कुठे जायचं आहे, स्ट्रोंबोलीला जायचं. तिथे जायची जी काय तुम्हाला ओढ लागते ना, ते असं वर खाली होताना बघताना फार अप्रतिम असतं. आता शेवटची अशी गोष्ट सांगते, ती अशी की मगाशी उल्लेख झाला की माझे जे काही मानधन असतं कुठूनही येणार, ते मानधन मी अंधशाळेला देते, नॅब या इन्स्टिट्यूटला, नॅशनल इन्स्टिट्यूट फॉर ब्लाइंड. ते मुंबईचे लोक आहेत. माझा त्यांचा खूप चांगला परिचय आहे आणि माझ्या एक दोन कार्यक्रमांना मी त्यांना बोलवलं होतं, ते आले होते. यावेळेला त्यांना काही जमलेलं नाही, तेव्हा मला काहीतरी दिलं होतं ना मगाशी, काढून घेतलं का? ते मी या पुण्यामध्ये मराठी आपल्या अंध मुलांसाठी धडपड करणारे असं ती नॅब संस्था आहे, त्याला आपल्या इथले प्रसिद्ध उद्योजक किशोर पवार यांनी जागा दिली आहे पुण्यात आणि त्यांची मग तिथे मीटिंग्स वगैरे होत असतात असे. तर आजचे हे जे मानधन आहे ते मी किशोरच्या हाती सोपवते आणि तो म्हणेल, आपण म्हणून तीच नेमकी माझ्याकडे दे. या किशोर बुवा, किशोर हो मला माहीत आहे, त्याला मी नाही, मी बुवा म्हटले. हे तर जरा ऐकून नाही, नाही उठव. एवढा वेळच त्यांना वाटतं मी बंगालची राणी झाली आता.
आभाराचा शब्द म्हणतो. National Association of Blinds NAB यांना मीनाताईंनी जे दिलं आहे त्याच्यासाठी त्यांच्या वतीने मी मनपूर्वक आभार मानतो. एक छोटी गोष्ट मीनाताईंची अशी आहे, तुम्हाला जाणवली असेल, 30-40 वर्षात लंडनमध्ये राहिलेल्या मीनाताईंना त्यांच्या भाषणात एकही इंग्रजी शब्द येत नाही. आणि हे मी इथे बसून बोटावर मोजत असतो, एक दोन येतात, पण असं मी आज 40-50 वर्ष, माझा 65-66 साली पहिल्यांदा मी भेटलो त्यांना, तेव्हापासून खूप जवळचा नंतरचा परिचय. तर त्यांच्या कुठल्याही भाषणात इंग्रजी शब्द येत नाही आणि अस्खलित मराठीत बोलतात. अतिशय सुसंबद्ध सुश्राव्य असं भाषण असतं. आणि दुसरी गंमत म्हणजे त्यांची तिन्ही मुलं जन्मापासून लंडनमध्ये त्यांना वाढवलं. हे खरं मराठीपणाचं आणि मराठीच्या अभिमानाचं लक्षण आहे. आणि शेवटचं म्हणजे हे आपण जे दिव्यांग दृष्टीहीन मुलांसाठी दिलेलं आहे किंवा व्यक्तींसाठी दिलेलं आहे, त्यांना शिवाय आपलं ब्रेलमध्ये पण आहे मला. तर जसं तुम्ही सगळ्या डोळस लोकांना जग दाखवलं, तसं त्यांना सुद्धा तुम्ही जग दाखवताय, यासाठी परत आपल्याला आभार. धन्यवाद.
तिथे तिथे सगळं या जवळच्या समुद्र पाणी क्षारांनी इतकं भरलेलं, असे पांढरे शुभ्र तार तिथे भरलेले, त्यामुळे तो बर्फाचा डोंगरच वाटायचा सगळीकडनं. आणि तुम्हाला त्याच्यावरनं चालायला म्हणजे तशी चालायला परवानगी नाही, पायात म्हणजे अनवाणीच असायला पाहिजे, मोजेसुद्धा घालायची नाही. आणि असे कचाकच टोचतात ते, पण तुम्हाला तो जो सगळ्या बाजूनी पाणी असण्याचा, तुमच्यावर धबधबे कोसळण्याचा, पोहण्याचे त्यांनी तलाव केले, हे केले, असं सगळं बघत लोळत नाही तर काय प्रवाहातच झोपले होते, वरती सूर्य, खालती पाणी, गार गरम, फार मजा वाटत होती. असं चाललेलं असताना त्यावेळेला तिथे एक मागच्या बाजूला मला एक आई आणि मुलगी दिसली. ती आई बिचारी या मुलीला घेऊन फिरत होती. मुलगी 16 एक वर्षाची असेल आणि तिला डोळे नव्हते, अंध मुलगी होती. आणि आई तिला समजावून सांगायचा प्रयत्न करत होती की बाई, इथे असा डोंगर आहे, असं आहे आणि पांढरा रंग आहे. ती विचारते, पांढरा रंग म्हणजे काय, कसं काय हे कळवायचं अंध व्यक्तीला, त्याचा रंग कसा कळवायचा, असं सगळं ते त्याच्यात झालेलं होतं. तेव्हा मी ठरवलं की आता यापुढे जास्तीत जास्त माझी काही कुवत ऐपत आहे त्याप्रमाणे मी अंधशाळेशी संपर्कात राहीन. तेव्हापासून आतापर्यंत अंधशाळा माझी शाळा.
खूप सुंदर. मी डॉक्टर रावसाहेब कसबे यांना अध्यक्षीय समारोप करण्याची विनंती करते.